सो हे गाईस, माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज पोरी सगळ्या बोर झालेल्या आहेत आणि सांगतात, तिच्या पप्पाला सांगतात की पाणीपुरी खायला चला, पण आता बघूया ते मूडमध्ये आहेत की नाही आणि खरंच जाऊया मग. मला तर काय आवडत नाही पाणीपुरी.
पप्पा चला, कुठे जायचंय? पाणीपुरी.
पाणीपुरी खायची?
हा.
ठीक आहे. तर आपले परे, तुला काय आवडतंय?
परीला?
पाणीपुरी, पाणीपुरी, दहीपुरी,
काय बाबा.
दहीपुरी, शेवपुरी,
शेवपुरी,
आणि मी आज
चाट, हा का?
दोन्ही पण.
पाणीपुरी खरंच खाणार आहे. 6 महिने झाले मी खाल्ली होती एकदा बबलीसोबत. मला काही जास्त आवडत नाही, पण यांच्यासोबत म्हणजे खाणार आहे आज. मन झाले माझं पण.
चला मग, चला लवकर लवकर निघा, चला चला.
चला लवकर चला, चला लवकर चला.
हा चला.
सुमदा चल.
आणि हा
चल लवकर.
आणि जेवण, जेवणाचं
जेवण जेवण बबलीकडे मटन बिर्याणी.
हा, कारण आज फ्रायडे, आज मटन बिर्याणी बबलीकडे.
ठीक, चला.
चला चला.
या.
सुजी.
सुजीला राहू दे पप्पा, घर लावते मी बाहेरून.
सर्वांनी जर बिर्याणी बनवण्यासाठी मदत केली तर.
बबली, मी नेहमी करते तुझ्या घरी.
नाही बाबा नाही, मी पण आज खूप थकली आहे, कारण
आणि मी गेल्यावर दुकान सांभाळीन, माझं झालं काम.
मुलांना शाळेतून आणलं, सुमेधची पण तब्येत ठीक नाही. आता मी पण घरी जाणार आहे, पेट्रोल भरून वगैरे यांच्याकडून पाणीपुरी खाणार आहे आणि मग आता पुढच्या पुढे बघू. पण ह्या जर आल्या मदत करण्यासाठी तरच बिर्याणी.
सगळे चाललेत पाणीपुरी खायला. बबली म्हणते मी बिर्याणी बनवणार नाही. मला काय नाही, पाणीपुरी 2 प्लेट खाल्ल्या तर पाणी पिऊन पण झोपू शकते.
नाही, एकटी नाही बनवणार. हा, मी झोपू शकते खरंच.
हा, दोन्ही खाणार आहे.
नोट. हा मग तर गाईज बघा, माझी रेसिपी जी आहे तुम्ही बघितली आहे. मम्मीची रेसिपी आज बघा मम्मीच्या चॅनलवरती.
माझं कसं आहे माझं, हा पण माझं साधं सिंपल आहे मग.
हा ठीक आहे.
पण मम्मीच्या हाताची बिर्याणी एकदम चविष्ट असते.
ओ तिखट म्हणू नका मग.
हा
आयतं असलं ना तर श्रद्धाला काही पण आवडतं. आहेच ती आयती आहे.
चला चला चला, हरिअप फास्ट. हे बघा माझा आर्यन, आर्यनला मी किती वेळ सांगते पोलीस पकडतील, गाडी चालू नको.
माझी श्रद्धा ना लाडाची लेक आहे, मन झालेलं खाती, कळलं का?
हा हा, लहान लहान धाकली का,
हा, नवरा गेला गाडीवर, एकटे असते घरी, म्हणून ज्या बहिणीकडे झालं तिकडे खाती, नाही तर मम्मी आहेच.
बरोबर ना?
ते तर प्रश्नच नाही.
मम्मी जिंदाबाद आहे.
तो बघा माझा आर्यन एवढूसा आहे, गाडी चालवतो. पोलीस पकडतील याला. तुम्ही कमेंटमध्ये सांगा की चालवत जाऊ नको गाडी. याचं वय फक्त 12 वर्षे.
दाखव रे मम्मीला गाडी चालू दे मला जरा.
हा, माझी मम्मी पण स्कूटी चालवते, राऊंड मारते बोलली मम्मी. मम्मीला पण गाडी येते, पण कधी कधीच आई चालवते.
बाबा आई आहे ना.
बघा माझी मम्मी किती छान गाडी चालवते, दिसते का?
ड्रेस लय भारी भारी लागलेत पण हा.
हॅलो गाईज, तर बघा आपण आलेलो आहोत जनता स्वीट्समध्ये. हे बघा एवढं मोठं बोईसरला आहे जनता स्वीट्स. मम्मी आणि श्रद्धा पप्पा. आता आपण तर तिथून बोलून आलोय पाणीपुरी खाणार आहेत म्हणून, पण इथे आल्यावरती पप्पाच्या खिशाला जास्त मी चुना लावणार आहे. मी खाणार आहे मंचुरियन आणि मुलं खाणार आहे मोमोज. पाणीपुरी कॅन्सल.
आणि ऐक ना, मी बिर्याणी पण खाणार आहे.
बिर्याणी पण आम्हाला पचवायला आमच्याकडे आहे हे एक्स्ट्रा.
अरे वा, अरे वा.
काय नाही, आम्ही 12 वाजता खाऊ, आता 7च वाजलेत, 4 तास आहेत अजून बिर्याणी पचवायला.
हे
अक्षुने आणि सुमेधने फक्त छोटासा खाऊ घेतलेला आहे.
अच्छा.
मी ग्रिल सँडविच घेतलंय आणि ड्राय मंचुरियन घेतलंय, पाणीपुरी घेतली, मम्मीने सेवपुरी घेतली आणि मुलांनी पण थोडंसं फ्रुटी वगैरे घेतली आहे.
शिल्पा आणि आर्यन परी येत आहे.
शिल्पा आता येत आहे ट्रॅफिकमध्ये. बघा गाईज, आता मम्मीची मजा बघा. हा मम्मी नाही का लहान लहान पुरी मागते, कारण की मम्मीला खूप प्रॉब्लेम येतो.
नाही, मी कधी खात नाही, पण मला लहान लहान पुरी मागते मी.
एक तर मम्मीचा दात कधी पण नेहमी दुखत राहतो, एक प्रॉब्लेम होतो दातामुळे.
नाही नाही, पण पुरी खाताना मी छोटीच खाते मग.
बघा पप्पा पण ट्राय करत आहेत. मी पप्पाला खूप मनवलंय, पप्पा चला आपण ट्राय करूया, एन्जॉय करूया म्हणून पाणीपुरी. खूप मोठं जनता स्वीट्स आहे मित्रांनो हे बोईसरमध्ये. सुमेध पण आलाय.
मला नाही खायचं.
ते नाही, आम्ही ते ऑर्डर नाही आमची, म्हणून आम्ही ते खाणार नाही आहेत. मी फक्त व्हिडिओमध्ये मम्मी पप्पाची मजा बघते, त्यांना खाता येतं का म्हणून, कारण की ते खूप मराठी माणसं आहेत, हे काय खात नाहीत. <laughs> वा वा वा, माझ्या पण तोंडाला पाणी यायला लागले गाईज. मी बंद करते आणि खायला जाते.
हे घे त्याच्यामध्ये.
नक्की तुमच्या पण तोंडाला पाणी आलं असेल. खूप तिखट होती, छान एकदम. तर हे बघा मी मागवले ग्रिल चीज सँडविच.
अच्छा,
पाहिजे का?
लक्षात ना तुला काय आवडतंय?
लक्ष्मी काय आवडतं?
अरे वा वा वा.
बघा मी मागवलं आता मंचुरियन, ड्राय मंचुरियन.
हा.
अरे ही आता आली शिल्पा.
ए, तुला जनता स्वीट माहिती नाही का आपले? आपण तर
माहिती पण मला माहित नाही इकडे येणार आहे म्हणून.
कधी पण आपण जात नाही ना पुन्हा
आम्ही तिकडे गेलो. त्या जनतामध्ये मला तिकडची आवडते जनता.
चल चल, घे घे.
घे आता तुला काय पाहिजे ते चल.
मम्मीचा एक ड्रेस बाकी ह्या शोरूमला बाजूच्या, म्हणून मम्मी तिथे चालली ड्रेस आणायला, तिचा फिटिंगला दिला होता.
फिटिंग वगैरे छान करून आणलं, प्रेस वगैरे सगळं मारून कंप्लीट करून.
अच्छा, तर हां, आपल्या दुकानाचं नाव काय?
ओके, शोल्डर वोल्डर सगळं. चकोरी.
तर इकडनं मी ड्रेस बरेच घेतले त्यांच्याकडनं. खूप छान ड्रेस आणि पॅटर्न पण फार छान आहे आणि चांगला <laughs> हे यानं पण देतात आम्हाला थोडं डिस्काउंट पण. तर खरंच आपल्या बोईसरमध्ये फार मोठं दुकान आहे, नवीनच आहे. तर कोणाला यायचं असेल तर खरंच इथे घेऊ शकता. ड्रेस, घगरे वगैरे सगळंच आहे ना?
सगळं सगळं टोटल.
तर मित्रा हो, आता पाणीपुरी खायला आम्ही आलेलो, पण आता मॅडम आणलं या दुकानामध्ये.
नाही, ड्रेस चांगले आहेत तिथे.
आणि या बोईसरमधलं यांनी असं एक पण दुकान सोडलं नाही. मी तर म्हणतो आपल्या देशामध्ये मला तीनच माणसं सुखी वाटले जे जीवन जगले ते. एक देशाचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी आणि आपल्या देशाचे जे आता पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी साहेब आणि सलमान खान. या तीन लोक सुखी जीवन जगत आहेत, जगले आहेत.
नाही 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 नाही, पण
कारण की खरोखर बघा, प्रत्येक सुट्टीच्या दिवशी यांना पाहिजे साडी, साडीकडे साडी घ्यायला जा, ड्रेस घ्या, एक ड्रेस घ्यायचा, आता इथं आल्यानंतर अजून हे एक दोन ड्रेस काढणार मला दिसून येत आहे. बरं ते येतात ना तर आपला 1 तास 2 तास वेळ याच्यामध्येच जातो. पहिलं त्याला ड्रेस बघणार, आता कोणता घ्यायचा कोणता नाही, ते आता बघता बघता यांचा इथं अर्धा पाऊण तास जाणार आहे. नंतर मग सिलेक्ट करायचा.
पण हिरा मंडीचा नवीन पॅटर्न आहे, म्हणजे त्या टाईपचंच आहे त्या.
पण हिरा मंडीचं ना?
ते लावलेलं नवीन
हा,
आहे हां.
पॅटर्न
त्याच्यामध्येच ते असे घातलेले ड्रेसेस जस्ट आज आम्ही
अच्छा, तर हां,
डिस्प्ले केलं.
हे डिस्प्ले केलं.
अच्छा, तर मॅडम ऐका ना, आज काय मुलींसोबत आहे, त्या जर घुसल्या असत्या ना तर सगळे फार टाईम घेतला असता.
ओके.
मग आज आम्ही थोडा एन्जॉय करणार आहोत अलग त्यांच्यासोबत, म्हणून मी मग ते रविवारी मी येते तुमच्याकडे,
ओके, एन्जॉय करा.
नो प्रॉब्लेम, welcome, आपलंच दुकान आहे.
मुली पण येते. ओके,
चालेल.
ओके साहेब, धन्यवाद.
धन्यवाद.
मम्मी इकडे येऊन पण तुलाच करावं लागतंय.
तुम्हाला काय वाटत?
नाही रे बाळा, जास्त
ए बाई, काय नाही केलं मी, आली तुमच्या पुढं, तुम्ही लोकांनी नुसतं नाही का माझ्या हाल लावलेत.
काय म्हणतील
यांनी काय केलं माहिती का गाईज, यांनी नाही का पाणीपुरी खायला मुद्दामून मागे थांबल्या का, कारण की नाही का थोडंसं लेट होण्यासाठी.
कोण नाही. दुकानावरचे जे तू मला चक्कर मारलेस का जनता 1 जनता 2 म्हणून, त्याच्यामुळे माझी खूप फजिती झाली आहे.
नाही पण खरंच ना असं झालं का नाही, मी
पण मी जेव्हा आली इकडे तेव्हा मम्मी असते किचन मध्ये उभी. मम्मी घरी
नाही नाही नुसतं
अगं मी ना
तर कधी नाही करत लवकर.
उभी होती. मी भाजी धुतली, कांदा कापला, टमाटर कापून मी भाजी टाकली, शिजवली. तेव्हा आता मम्मी आली, मी लसूण पण सोलून देते आता मम्मीला.
आणि मी काय नाही बाई, माझ्या सुजीसाठी आली मटण काढण्यासाठी, तिला बॉईल.
हा मम्मी, मी घरी गेलते तर सुजीला भुकत होती, तिला काढून ठेव आठवणीनं न विसरता, आणि टिफिन मध्ये गरम गरम भरून ठेव छान.
हा हे बघ, तिला तर काढून ठेवले मी.
तिला पण लागतं ना जेवायला द्यावं लागेल.
एक तर बस ना का एवढं एवढं बस ना, थोडासा भात भर.
दाखव. हा बस सुजीचे पीस बस, थोडासा रस्सा घे फक्त सूप.
लवकर वाट.
मी म्हणलं तिला मामाला लुला माया.
पपई कुठून आणलीस?
श्रद्धाला.
झाडाची माझ्या.
हा.
काय?
अरे वा, हे बघ झाडाची पपई मम्मी.
झाडाची पपई आहे बघ, गावठी पपई.
किती छान ग बबली, कधी तोडलीस?
काल सकाळी.
ऐक ना.
आम्हाला दे, तू खाल्ली असशील ना.
बिर्याणी काय माहिती का बिर्याणीचं स्वरूप का सगळ्यांना माझी आवडती, कधीच्या कधी करते मी कधी कधी.
मग आणि ना मटन बिर्याणी गरम गरमच बिर्याणी छान लागते रस्सा भाजीपेक्षा.
आता एवढा हा टोप काढला.
ती रस्सा भाजी लई कसतरी होतं मला दातात सळसळ.
तर बाई पटकन पटकन वाटून दे मला. पाणी गरम झालेलं आहे.
लवकर वाटून दे आता, पाणी पण गरम झालंय.
आता तो मोबाईल बंद कर.
10 मिनिट.
गाईज, आता हिला नाही का मोबाईल बंद करायला सांगते आणि हिला सांगते लसूण सोल.
नाही बाई, मला लसूण माझा नख आधीच आग आग व्हायली नखात माझ्या.
नाही नाही, आता बस झालं, बस झालं. काय गरज नाही आता मला.
हा.
एक खाणारी काय मी एकटी नाही.
ए आम्ही कधी कधी लसूण न सोलताच वाटून घेतो बाई आमच्या घरी शॉर्टकट मध्ये.
नाही नाही, असं नको नको, असं नको.
हा ते मिक्सर मध्ये
मग आम्ही नाही सोलत बसत, मिक्सर मध्ये जरा जरा सोलतो आणि बाकीचं लगेच वाटून घेतो.
ते लईच रिकाम टेकड्यासारखं वाटते आम्हाला.
मग एले घरगुती बायाचे काम आहेत, बारीक काम सोला.
म्हणजे घरगुती बया म्हणजे तुम्ही कोणत्या बया आहेत?
आम्ही आम्ही सगळीकडे मिक्स होतो.
आम्ही आहेत पण आम्ही झटपटीत, झटपट आहे आमचं.
म्हणजे तुम्ही
आम्ही झटपट.
आम्ही टमाट्याची चटणी, ठेचा, आमचा स्वयंपाक रेडी.
कोणाचं लसूण सोलूस तर आणि भाजी होईपर्यंत आमच्या पोटात जाईल. हा.
असं आहे का?
मग हे निगुदीचं काम आम्हाला जमत नाही एकदम स्लोच.
चला मग बघा गाईज यांनी
आणि जेवढं
आम्ही पटकन कसं थोडंसं ते कांडी सोलायची, हे करायचं, थोडंसं जरा जरा अर्धा अर्धा सोलायचा.
पटकन केलेलं ना एकदम छान लागतं खरंच.
नको आता अर्धा ना, आता अख्खा टाकला अर्धा.
आणि आम्ही तर डायरेक्ट आम्ही याला चेंचून असं फुकतो.
हा, मग मी तर डायरेक्ट फुकून वगैरे.
<laughs> चेंदून फक्त आमच्याकडे हे ना खलबत्ता चेंदायचा आणि फुकायचा.
याला एकदा धुवून घेते फक्त.
हा, घ्या घ्या धुतो आम्ही धुतो.
हा आम्ही धुतो बाई, धुवायला आम्ही माहेर आहेत.
याला याला आम्ही ना, तुम्हाला जर वाटत असेल असं टाका तर आम्ही नाही टाकणार, आम्हाला पण खायचंय.
<laughs> नाही नाही नाही, आम्ही धुवून खातो, पण आम्ही लसूण आणि अद्रक पण आम्ही सोलत नाही, आम्ही फक्त धुतो आणि डायरेक्ट ठेचतो.
नाही अद्रक आम्ही अद्रक नाही सोलत. आम्ही अद्रक तर कधीच नाही सोलत. आता एवढी अद्रक घेते बिर्याणीसाठी एवढी बस.
हा, आम्ही फक्त वॉश करून घेणार आहे आता.
बाई तुझ्याकडे हे नाही का कुटायचं?
खलबत्ता आहे माझ्याकडे पण दांडा नाहीये.
दांडा नसला तर चालेल बाई, पण दे बेल ना दे, बेल ना दे, बेल ना दे.
बेल बेल नाही माझ्याकडे. खलबत्ता आणि बेल
ठेस आणि नंतर मग मिक्सर मध्ये टाकायचं, मग कसं थोडंसं लवकर वाटलं जातं है ना.
लगे आमची आयडिया आमची सगळे जण शिकून घ्या.
हे बघा मम्मीची शॉर्टकट आयडिया, पहिले ठेसायचं आणि मग नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटायचं.
पाणीपुरीमध्ये टाइम गेला 1-1.5 तास.
काय नाही, आता भूक नाही कुणाला. भूक आहे का ग तुला एवढं
नाही, मला बिलकुल नाही.
आणि मला
लवकर? मी तर खाईन तर थोडंच खाणार आहे. बघा मटण किती छान, मटण बघून तर लगेच असं वाटतं खावा की किती खायचं किती नाही.
मम्मीला देतात ना चांगलं. स्वतः मम्मी गेलती ना घ्यायला.
तर बघूया मम्मीची बिर्याणी जी आहे ती कशी झाली आहे. हे बघा मित्रांनो, आलं ना तोंडाला पाणी.
कसं वाटलं?
पण मम्मी, आम्ही बनवतो तर भात सुकतो कसं काय ग?
आम्ही आणि माझं ना आता तुम्हाला खाऊन बघा आधी.
मम्मीचं बघ ना, लगेच तेल वगैरे तरी दिसते.
सुकतो मग तरी दिसत.
आपण बनवतो ना तेव्हा लगेच सुकतो भात.
मग आता ना 2 मिनिटं फक्त झाकण ठेवायचे आणि कमी गॅसवर लगेच तुम्हाला फुल.
पण मम्मी, तुला कसं काय अंदाज ग, 3 ग्लास भात नाही का याच्यामध्ये पुरेल म्हणून टोपात?
मला
बबले,
मी तर
माहिती आहे.
एकदम स्मेल खूप छान आहे.
मला तर वाटलं नाही पुरणार याच्यामध्ये.
आता केला बघ, गॅस कमी केला आणि आता फक्त 10 मिनिटं थांबायचं. उतरल्या मग भात बघायचं किती छान आणि सुंदर.
पण मम्मी एवढी झटपट रेसिपी बनवते तर आपल्याला पटकन समजत नाही ना टाकलंय तरी काय नेमकं त्याच्यात आणि किती फास्ट केलंय म्हणून.
आणि खरंच खूपच स्मेल येत आहे छान. गाईज बघा, आता हे लोक फक्त बिर्याणी ब्लॉग दाखवणार आहेत, जेवणार आहेत आणि निघून जाणार आहेत.
हा, आणि हे बघा, बबलीच्या घरी एवढ्या मोठ्या मोठ्या डिश आहेत जेवायला.
आणि असू द्या, बिर्याणीला तेवढेच मोठे पाहिजेत. आणि प्लस पॉइंट, आता हे लोक खाणार आहेत आणि निघून जाणार आहेत.
नाही, आम्ही खाणारे भांडे बिलकुल घासत नाही.
भांडे घासणार आहेत का मग?
आम्ही आमच्या घरचे घासत नाही भांडे, तर तुमच्या घरचे कसं काय घासणार?
मग मी तेच म्हणते का आता हे खाणार आहेत आणि निघून जाणार आहेत ब्लॉग दाखवून.
नाही, आम्ही खाणार आहे, थोडा वेळ बसणार आहे आणि मग जाणार आहे गप्पा मारून.
अरे बापरे, ते सर्व ठीक आहे, पण तुम्ही भांडे घासणार आहेत का बायांनो?
नाही, भांडे आमची स्वतःची कामवाली ती भांडे घासत.
मग तेच आता ह्या लोकांनी जे भांडे, मला तर वाटत होतं यूज अँड थ्रोचे ताट आणायचे होते.
नको नको, त्याच्यात माझी भूक जात नाही.
<laughs> म्हणून आता खूप पसारा झाला आहे बघा, सर्व पसाराच पसारा झाला. आता उद्या मला एवढे भांडे उरकायचे.
कारण की तू आमच्या घरी येते तो आमच्या घरी किती पसारा होतो.
बरोबर आहे.
प्रत्येकाच्या घरचं आहे तसं.
म्हणजे हा
आपल्या घरी आलं तर आपल्याला स्वतःलाच करावं लागतं.
हो ठीक आहे, चालेल,
आता ऐक तू, 10:30 वाजून गेले, पप्पांना खूप भूक लागली, पटकन आपण पप्पांना तरी वाढून देऊया.
चल ठीक आहे. छान झाली बिर्याणी एकदम.
खूप टेस्टी झाले.
बघूया, तुला काही बोलायचंय?
मला कांदा पण दे.
खाल्ली नाही मी अजून, टेस्ट करते जराशी. कट झाली मम्मीची बिर्याणी.
तिखट असती माझी पण छान असते.
चिकट
बाबा, तुम्हाला कशी वाटली?
खूप छान झाले. कांदा दे मला.
अजून ते
ते बोलले आम्ही नंतर घेऊ.
दक्षी, तुला कशी आवडली?
आवडली, छान झाली ना?
कोणी बनवली बिर्याणी?
काही नाही.
काही नाही
लय भारी बनवली आई.
आहे ना,
तर मित्रांनो, आता आम्ही जेवण करतोय कंटिन्यू. आणि आता तुम्हाला मला मम्मीचा व्लॉग जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा,
लाईक करा, कमेंट करा, बिर्याणीची रेसिपी विचारा, बिर्याणी कशी बनवली ते.
रेसिपी पण विचारा. खूप टेस्टी चवदार बिर्याणी झालेली आहे.
छान झाली खरंच,
खूप छान,
एकदम छान झाली.
मला मम्मी चॅनलला खूप खूप सबस्क्राईब करा, सपोर्ट करा मित्रांनो.
तिखट पण छान, एकदम मस्त.
अशा जर नवीन नवीन रेसिपी ज्या आहेत ते मला मम्मीला बनवायला सांगा. त्यांना बोईसरला खायला सुद्धा या. बोईसरला आल्यानंतर आम्हाला ॲड्रेस विचारा, मला मम्मी कुठे राहते.
हा हा हा. बरेच आमच्या पाहुण्याचे फोन येतात हसी मजाकचे. तुम्हाला आम्ही नवीन नवीन ब्लॉग दाखवणार आहेत, तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
Bye bye.
Bye.